नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर बरेच दिवस झाले मला तुमच्यासोबत हा पदार्थ शेअर करायचा होता, पण तो झाला नाही. हा पदार्थ खास केला जात होतो म्हणजेच रमजान ईदला आणि त्यासोबतच केला जाणारा शिरकुर्मा. तर दोन्ही पदार्थ माझे करायचे सुद्धा राहिले होते आणि तुमच्यासोबत शेअर करायचे सुद्धा राहिले होते, कारण की सामान शिरकुर्म्याचं वगैरे सगळं सामान आणून ठेवलं आणि मी आजारी झाले, त्याच्यामुळं ते केलंच नाही. तर म्हटलं चला आता बाहेर छान असा पाऊस पडत आहे तर गुलगुले तरी करूया. यासाठी मी इथे घेतलेले आहे खसखस, विलायची, बडीशेप, कच्ची बडीशेप आणि गूळ. तरी आता हे सगळं आपण बारीक करून घेणार आहे. मिक्सरवर बारीक केलं तरी सुद्धा चालेल, पण लाईट गेली होती त्याच्यामुळे मी पोळपाट लाटण्याच्या साहाय्याने हे बारीक करून घेतलं. त्यानंतर ना आपला जो गूळ आहे तो मी पाण्यामध्ये विरघळायला ठेवला आहे. तर आपल्याला किती गुलगुले करायचे आहेत याच प्रमाणात आपण या इथे पाणी वापरू शकता. तर मी या इथे पावशेर तीन पावशेर गूळ घेतला असेल, कारण की मला गुलगुले हे जास्त करायचे होते. यासाठी मी दोन ते तीन वाट्या बेस पीठ घेतलं आहे आपलं गव्हाचं. त्यामध्ये एक चिमूट किंवा दोन चिमूटभर सोडा घालून घेतला आणि ही जी मी पूड केली होती ती सुद्धा घातली. तर या पूडमध्ये जे मी साहित्य वापरलं आहे ते जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नाही वापरलं तरी सुद्धा चालतं. फक्त पिठाचे आणि गुळाचे तुम्ही गुलगुले करू शकता. यानंतर जो गूळ आपण पाण्यामध्ये घातला होता तो व्यवस्थित आपल्याला विरघळून घ्यायचा आहे. आणि जर जास्तीच घाई असेल तर आपण ज्या पद्धतीने गुळवणी करतो त्यासारखंच आपल्याला गुळवणी तयार करून घ्यायची, पण इतकंच की ती गार झाल्यानंतरच आपल्याला पिठामध्ये ती मिक्स करून घ्यायची आहे. तर आता मी जे पीठ आहे गव्हाचं आपलं ते व्यवस्थित मिक्स करून घेते आणि त्यामध्ये आता आपल्याला गाळणीचा उपयोग करून हे गाळून घ्यायचे, कारण की गुळामध्ये थोडीशी कचकच असते, त्याच्यामुळे ते आपल्याला गाळून घ्यायचं आहे. एकदम आपल्याला ते पाणी त्यामध्ये ओतायचं नाही, जसं लागेल तसंच आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं. पीठ अगदी आपल्याला घट्ट भिजवायचं नाही, सैलसरच भिजवायचं आहे. तरीसुद्धा गुळाचं पाणी आपल्याला जेवढं लागेल तेवढंच घालून घ्यायचंय. आता मी पुन्हा त्यामध्ये पाणी ओतून घेणार आहे गुळाचं आणि पुन्हा मिक्स करणार.
कसं होतं, कोणताही पदार्थ झाला तरी तो चमच्याने व्यवस्थित मिक्स होत नाही, त्यामुळे आता मी हे सगळं मिश्रण जे आहे ते हातानेच व्यवस्थित मिक्स करून घेते आणि मग तुमच्यासोबत शेअर करते. तर अशा पद्धतीने मी हे मिश्रण हातानेच व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. या इथे तुम्ही केळ्याचा सुद्धा वापर करू शकता, पण केळसुद्धा ऑप्शनल आहे, नसलं तर नाही सुद्धा टाकायचं. आणि तुम्हाला जर आवडत असेल तर या इथे तुम्ही केळ कुस्करून यामध्ये घाला. यानंतर ना आपलं जे तेल आहे ते तापल्यानंतरच आपल्याला त्यामध्ये गुलगुले सोडून घ्यायचे. आणि झालं असं, माझ्या लक्षात नाही आलं की आपण यामध्ये सोड्याचा वापर केला आहे, त्याच्यामुळे मी ते भजी सोडल्यागत म्हणजे ते गुलगुले मी मोठे सोडले आणि तळल्यानंतर ना त्याचा आकार जास्तीच मोठा झाला. त्यामुळे तुम्ही लक्ष करून हे गुलगुल्यांची साई साईज तळतानाच छोटी सोडा. आपण यामध्ये गुळाचा आणि गव्हाचा पदार्थ करत आहे किंवा गूळ आणि गव्हाचं पीठ एकत्र केल्यामुळे ते काळे होऊ शकतात आणि गुलगुले हे काळेच असतात, तर त्याच्यामुळे ते आपल्याला लगेच पलटून द्यायचे आहेत. आतमधून तरी ते जास्तीच चांगले शिजतातच लवकर, कारण की गव्हाचं पीठ आहे म्हणल्यावर ते आतमधून लवकर शिजतं. बाहेर मस्तपैकी पाऊस पडत होता, पण लाईटसुद्धा गेली होती आणि अगदी जो आपला व्हिडिओचा फ्लॅश असतो त्याच्याच उजेडामध्ये मी हे गुलगुले करून घेतले. तर अशा पद्धतीने आपण त्याच्यावर झाऱ्याने थोडंसं तेल उडवायचं, म्हणजे ते लगेच पलटी होतात, म्हणजे वरून ते लगेच खालून ते लगेच शिजले जातात आणि वरून सुद्धा लवकर पलटी होतात. तर आता एक बॅच या इथे तळून झाली होती. पाऊस जास्त आला त्याच्यामुळे मी तो व्हिडिओ येथे स्किप झालेला आहे, तरी तुम्ही या इथे पाहू शकता जी मी बॅच तळली होती ती खाण्यासाठी सुद्धा त्यातले गुलगुले नेले. तर आता जेवढे राहिले होते ते मी पटपट करून घेतले. आणि हो, तुम्हाला जर माझे डेली व्लॉग पाहायचे असतील तर आपला दुसरा सुद्धा एक चॅनल आहे, गावाकडील शेती आणि रेसिपी, तेथे पण जाऊन तुम्ही सबस्क्राईब करा. मी त्याची लिंक या इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर अशा पद्धतीने आपले गुलगुले हे खाण्यासाठी तयार झालेले आहेत. अगदी सॉफ्ट, म्हणजे ते कडक होत नाहीत, नरमच होतात आणि तसेच छान लागतात. तर तुम्हाला आजचा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.